छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज अकोले शहरासह तालुक्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याबरोबरच आज अकोले शहरातील जीवा महाला चौकातही जीवा महाला यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. माध्यमिक शिक्षक गणेश जोशी सरांच्या हस्ते नारळ वाढवून जिला जीवा महाला यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. यावेळी चित्रकार मीनानाथ खरांडे यांच्यासह नाभिक समाजाचे पदाधिकारी लाला बोराडे यांच्यासह अन्य कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले शहरातील महात्मा फुले चौकातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अकोले तालुका शिवसेनेचे प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांच्या हस्ते हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शहरात ठिकठिकाणी चौका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. शाळांनी मिरवणुका काढत जय भवानी जय शिवाजीचा घोष आज शहरामध्ये केला. आज शहरामध्ये ठिकठिकाणी ध्वज भगवे ध्वजांची दुकानही थाटण्यात आली होती. हे भगवे ध्वज खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.